दरम्यान या निकालावर Ajit Pawar गटाच्या नेत्यांची प्रतिक्रिया आली, ते काय म्हणतात पाहूया.
अजितदादा पवार गटाच्या बाजूने पूर्णपणे निकाल लागलेला आहे. अर्थात आम्ही ते तशीच सकाळी मी तुम्हाला सांगितलं, अपेक्षा होती तशी, कारण इलेक्शन कमिशनने दिल्लीच्या एवढे दिवस त्यांच्यासमोर सुद्धा ती केस चालली आणि त्यांनी सुद्धा जे आहे अजितदादा गटांवरच शिक्कामोर्तब केलं, त्याच्यामुळे आमचं काम जरा सोपं झालेलं होतं अर्थातच. आणि इथे सुद्धा त्यांनी जो निकाल दिला त्याचं आम्ही स्वागत करतो.
अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय स्वागत, आम्ही त्याचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज अध्यक्षांनी डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये घेतलेला निर्णय हा मी त्याचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. कायद्याला आणि घटनेला धरून त्यांनी आजचा हा निर्णय अतिशय तंतोतंत कायद्याचा अभ्यास करून घेतलेला हा निर्णय, त्याचं मनापासून आम्ही स्वागत करतो.
ही बाजू ऐकून या ठिकाणी आज जो निर्णय दिलाय तो लोकशाहीच्या बाजूने निर्णय. शेवटी त्या विधिमंडळामध्ये सर्वाधिक आमदार कुणाच्या बाजूनं, त्या विधिमंडळाचा सर्वाधिक आमदार जो पक्ष आहे त्याचा प्रतोद कुणाच्या बाजूनं, आणि त्यामुळे पक्षात फूट झालेलीच नाही, त्यामुळे कुणाच्या डिस्क्वालिफिकेशनचा प्रश्नच उद्भवत नाही. हा जो निकाल दिला तेच खऱ्या अर्थानं लोकशाही आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.